प्रशासन ज्या पद्धतीनं देवेंद्र कोटेंच्या सांगण्यावरनं आमच्या कार्यकर्त्यांना दडपशाही करण्याचा प्रयत्न करताय. काल तर हाईट झाली की सकाळी कार्यकर्ते घेऊन जातात, संध्याकाळपर्यंत फसवतात, कुठलाही गुन्हा दाखल करत नाहीत आणि रात्री सोडतात आणि सांगतात उद्या परत यायचं. आणि अशा पद्धतीनं यंत्रणा तोडण्याचं काम प्रभाग 7 मध्येच चालू आहे असं नाही, तर संपूर्ण solapur शहरामध्ये कित्येक कार्यकर्त्यांना पोलीस यंत्रणेचा वापर करून त्रास देण्याचं काम सुरू आहे. खास करून काल तर पालकमंत्र्यांनी रात्री 11-11, 12 वाजता काही चौकामध्ये बसून पानटपरीच्या बाहेर बसून खुर्च्या टाकून बसले आणि सांगितलं की सगळ्या कार्यकर्त्यांनी 10च्या आत नियम पाळायचे आणि पालकमंत्री 50 लोक घेऊन अशा पद्धतीचं नियोजन लावत होते. रात्री काय चालतंय हे सगळ्यांना माहीत आहे. प्रभाग 6 असेल, 7 असेल, आनंद चंदन शिवेसारखं नेतृत्व जे दलित समाजात येत आहे, अमोल शिंदे जो मराठा समाजात येतोय, चेतन नरोडे जे धनगर समाजात येतात, अशा कित्येक नेतृत्वांना संपवण्याकरता या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. मी एवढंच सांगतो की पोलीस प्रशासन असेल, आयुक्त असतील, तुम्ही ह्या इलेक्शनचा काळ संपणार आहे, आपण या यंत्रणेचा गैरवापर यांच्या हातून होऊ देऊ नका, एवढंच मी सांगतो. ती तेच आहे की मला कालच त्यांनी कित्येक पोरांना सांगितलं की तू एक गोळीची फिर्याद दे की अमोल शिंदेने तुला दम दिला, आणि अशा पद्धतीनं कुणाची तरी एखादी छोटी फिर्याद घ्यायची आणि मला अटक करून ठेवायचं आणि इलेक्शन ताब्यात घ्यायचं, कारण हे इलेक्शन आता लोकांनी ताब्यात घेतलं हे त्यांना लक्षात आलंय. पण कुठंतरी उमेदवारच गायब करायचा हे माझ्या बाबतीतच घडेल असं नाही. solapurच्या 102 महिला उमेदवारांसहित कित्येक उमेदवारांना अडचणीत आणण्याचं काम चालू आहे. प्रभाग 18 मध्ये देवेंद्र कोटेंच्या सासू आहेत, त्याच्यासमोर असलेल्या उमेदवाराला सुद्धा काही कारणांना अटक करण्याची परिस्थिती आहे, कारण ते उमेदवार बाहेर राहिला तर तिथं देवेंद्र कोटेंची सासू प्रचंड अडचणीत आहे, त्यांना रिपोर्टिंग आहे, त्यामुळे त्याही महिलेला अटक होईल, अमोल शिंदेला अटक होईल, चेतन नरोडेंना अटक होईल, आनंददादा चंदनशिवेला अटक होईल, अन्य अशा कित्येक लोकांना अटक होईल, उद्या होऊ शकतील, कार्यकर्त्यांना अटकही करतील आणि संध्याकाळी सोडून देतील नक्की, पण इलेक्शन यंत्रणा तोपर्यंत ताब्यात घेतील. सत्तेचा जरी भाग असला तर तुम्ही बघितलं असेल, आम्ही अशा पद्धतीनं एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, या लोकांनी सत्तेचा गैरवापर कधी केला नाही. पण देवेंद्रजींना या लोकांना खरंच काय माहिती दिली माहीत नाही. यंत्रणा तर साहेबांकडे आहे, मुख्यमंत्री महोदय एकीकडे आपण स्वच्छ प्रशासनाच्या भूमिकेत काम करतात, ते खूप चांगलं काम करतात, पण पालकमंत्री साहेब इथं बसून सगळी यंत्रणा बालाजी सरोवरमधनं कशी हलवत आहेत ते सगळ्यांना माहित आहे.
बापू,
प्रभाग क्रमांक 7 मध्ये, 22 मध्ये, 3 मध्ये कुठलाच प्रभाग राहिला नाही दादा की तिथं पैसे वाटत नाहीत असं नाही. मी स्वतः फोटो दाखवलेत की devendrakothe रात्री गाडीत कशा पद्धतीने फिरून पैसे वाटत होता. त्यांनी ज्या पद्धतीनं पैसे वाटले ते रात्रभर फिरेला. आणि एकीकडे सांगायचं अमोल शिंदेच्या तोडीतला उमेदवार आहे का, त्यांनी आमदारकीचा श्रेय दिलाय. अहो साहेब, त्याला गेल्या वर्षी आम्हीच नगरसेवक केला होता, MIM बरोबर लढून तो आमदार झालाय. त्याला MIM विरोधात पडलेली मतं ती काय त्याची मतं आहेत, ती सगळी सूज येणाऱ्या उद्याच्या ह्याच्यामध्ये मध्यमध्ये निघेल.